मी आपल्या सर्वांच्या वतीनं राज्याचे नेते आपले पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांचं माझ्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो अरे टाळ्या वाजवा स्वागत टाळ्या वाजवायचं ह्याच्या ट्रेनिंग पाहिजे थोडी प्रतापराव शिकाल तर ट्रेनिंग कसं केव्हा टाळ्या वाजायचे किंवा काय करायचं तुम्ही किशर शिकवत टाकणार अजून लोकांना टळया किंवा वाजवायचं तेही माहित नाही प्रताप तुमचं वर्ष मार्गदर्शन पाहिजे दादा तुमचं हार्दिक हार्दिक यांच्यासाठी आहे एक महिन्यापूर्वी आपण नरसीला आला होता आणि आपला आठवत असेल की माझ्या भाषणामध्ये मी म्हणालो होतो की अडतीस वर्षापासून रखडलेला आमचा लेडी प्रॉजेक्ट ह्याचा घळणी भरणीचा कार्यक्रम झाला पाहिजे आणि पुनर्वसनाचा प्रश्न सुटला पाहिजे आणि मला अतिशय आनंद आहे की दादा एक महिन्याच्या आत यासाठी आपण निधी उपलब्ध करून दिला आणि दोन दिवसापूर्वी घळणीभरणीच्या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात झाली जोरदार टाळावा मोठा प्रकल्प आहे मुख्य मुख्य नदीलुर मधल्या पन्नास हजार एक्टर जमिनीला तिचं पाणी मिळणार कॅनालचं काम ऐंशी टक्के झालेलं आहे दोन वर्षामध्ये सगळं काम आपण जर लक्ष घातलं तर पूर्ण होऊ शकतं आणि येणाऱ्या दोन वर्षामध्ये पन्नास हजार एक्टरला पाणी मिळू शकत हे फार मोठं काम आपल्या मार्गदर्शना झालं याबद्दल आपलं राज्याचे मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन या सर्वांचं आम्ही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो दादा शेषरराव चव्हाण यांच्या कुटुंबाचे माझे जुने संबंध आहे मी आपल्याला सांगितलं की साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री जे झालं सुधाकरराव नाईकांच्या शिफारशी मुळ झालं मनोहर नाईकांच्या शिफारशी मुळ झालं हे मी मागेही सांगितलं आजही सांगतो आमचे जव्हाण शेषराव नाईकांचे जाबाई आणि मेवणे असं दोन नात आहे पण हे कुटुंब अतिशय उच्च शिक्षित आहे हे स्वतः इंजिनियर होते कृथक मध्येच त्यांनी सोडली नाहीतर चीफ इंजिनियर सेक्रेटरी बघून जाऊ शकते असते ह्यांचे एक वडील महत्व आपल्याला माहित आहे की महाराष्ट्राचे मेडिकल संचालक कोण रिटायर झाले अरे बहीण डॉक्टर आहेत पण ह्यांनी काही नाईक कुटुंबाचा फार फायदा घेतला नाही खरा फायदा घेतला आमचे स्वर्गीय आमदार किशनरावजी राठोड ज्यांचे आता पुतणी सध्या आमदार आहेत त्यांची मुलगी आमच्या शेशेरावच्या भावाला दिली आणि ह्या नात्याच आमचे स्वर्गीय किशनराव थोडेसे पॉलिटिकली हुशार होते ते दोन वेळा एम एल सी झाले आपल्यालाही माहीत आहे आपल्याकडे येत होते कामं घेऊन हो आणि आता या ठिकाणी त्यांचा पुतण्या जो आहे तो आमदार शेषरवची सून वैशाली हिने नांदेड जिल्हा परिषद नेतृत्व केलं त्यावेळेस तुमचं पाठिंबा होता पुस्तकचा पाठिंबा मला नेहमीच राहतो तुम्हाला आमच्या स्वप्नीलही समाज कल्याण सभापती हो म्हणून काम केलं आणि आमच्या शेषरावचे वडील व्यापारी अतिशय शांत त्यांनी आपल्या मुलांना शिकवलं आणि आपण पाहिलं की चव्हाणवाडी चव्हाणवाडीमध्ये सगळं आमच्या शेजारचं साम्राज्य आहे शेती करतात उत्तम शेती करतात शेषर्व आल्यामुळं आपल्या पक्षाची ताकद वाढते आपल्या पक्षामध्ये व्यंकटराव गोजेगावकर आले अविनाश घाटे आले मोहनराव अंबर्डे आले मी आलो कोकर्णाजी आले आणि आज शशीराव येते दादा दोन महिन्यामध्ये आपला तिसरा नांदेड दौरा आहे तुमच्या या दौऱ्यामुळं नांदेडमध्ये एक राजकीय वादळ उठलेलं आहे वादळ आमचे विरोधी पक्षाचे मित्र मित्र पक्ष यांची कधी फोनवर चर्चा होते दादा ते स्वतः असं म्हणतात की भास्करराव आता तुमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नांदेड मध्ये आता नंबर एक चा पक्ष होणार हे आपले मित्र पक्षवाले म्हणतायत आम्ही तर म्हणूनच प्रतापरावच्या नेतृत्वाखाली गेल्या दोन तीन महिन्यामध्ये हे जे कार्यकर्त्यांना आपण जोडलं गेलं आणि आपले आशीर्वाद मिळाले आणि आपण जो वेळ दिला मी अतिशय आत्मविश्वासानं आपल्याला सांगतो की येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका महानगरपालिका निवडणुकीमध्ये आपला पक्ष नंबर एक चा पक्ष राहील अशा प्रकारे आपल्या कार्यकर्ते कामाला लागले त्याला आपल्याकडून जसं मला वय जास्त आहे तुम्हाला सांगतो तरी पण तुमचं काम पाहिल्यानंतर मला खोल्याशिवाय आवडत नाही कामातून प्रेरणा मिळते मी तुम्हाला शंकरराव चव्हाण साहेबांशी आला साहेबांशी आला सुधाकरराव नाईकांशी आला पण तुमची जे काम करण्याची पद्धती आहे अतिशय पॉझिटिव्ह आहे प्रशासनावरची पकड विषयाचा अभ्यास दिवसाच्या अठरा तास काम करण्याची मानसिक का आणि शारीरिक क्षमता शशिराव फार कमी लोकांमध्ये पाहायला इंद्रजीत तू आता कामाला लागलं पाहिजे दादा यांना दा, दा, मानणारा फार मोठा वर्ग आहे मी तुम्हाला सांगतो वसंतराव पासून तेरा वर्ष यशवंतराव चव्हाण तुम्हाला माहित आहे की बारा वर्ष वसंतराव नाईक मुख्यमंत्री राहिले फार मोठा वर्ग आपल्या महाराष्ट्रामध्ये या कुटुंबाला मानणार आहे इंद्रजीत मुंबईचे दौरे कमी आणि आता ग्रामीण भागामध्ये दौरे जास्त दादा ह्या फिरवा हे गेली पाहिजेत प्रत्येक तालुक्याला मेळावे घेतले पाहिजेत कार्यक्रम घेतले पाहिजेत दादा मी मुद्दाम तुमचं परभणीचं कार्यकर्त्यांचं मार्गदर्शन युट्यूबवर आहे आणि त्याची मी क्लिप करून सगळ्या कार्यकर्त्यांना दिली खरंच सांगतो दादा अतिशय प्रभावी असं आपलं प्रबोधन होत आपल्या सर्वांना विनंती राहील कार्यकर्त्यांना तुम्ही ते दादांचं भाषण ऐका यशवंतरावचा सुसंस्कृत महाराष्ट्र सुसंस्कृत राजकारण झालं पाहिजे पहिला मुद्दा दुसरा कार्यकर्त्यांनी कसं शेतकऱ्याशी शेतमजुराशी शेतकऱ्याशी ना जोडली पाहिजे आणि आपलं कॅरेक्टर कसं सांभाळलं पाहिजे दादानी स्पष्ट सांगितलं गुत्तेदारी करायची असेल तर कपा करून माझ्या पक्षामध्ये येऊ नका खरंय दादा आपण जर बोलता एवढं स्पष्टपणा ना मी तर असं म्हणेन की आपल्या त्या मार्गदर्शनाप्रमाणे महाराष्ट्रातल्या आपल्या एन सी पीच्या कार्यकर्त्यांनी वीस टक्के जरी काम केलं तर महाराष्ट्रामध्ये एन सी पी पक्ष नंबर एक चा होईल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही मला खूप बोलायची इच्छा आहे पण तुम्हाला पुढचे कार्यक्रम आहेत मी फार विस्तारात जात नाही दादा आता काय तुम्ही काम करता म्हणून तुम्ही आले की मागायची इच्छा होत नाही तर अशोकाच्या झाडाला मागायची इच्छाच होत नाही का तुम्हाला माहिती आता दुसऱ्या दौऱ्यापर्यंत आता दोन कामं करा एक आमचा मनार धरणाच्या कॅनलला सिमेंट लाईन फार पैसे नाहीत त्यांना चार पाचशे कोटीचा प्रस्ताव आहे हाही पन्नास हजार एकरचा आहे तो पासष्ट हजार एकरला पाणी देणारा प्रकल्प आहे शंकरराव चव्हाणांच्या वेळ सत्तर वर्षापूर्वी जा झाला पाणी आहे धरणामध्ये पण कॅनलची परिस्थिती फारच वाईट आहे नियमाचा आणि त्या कॅनलचा फायदा आमच्या प्रतापुरावच्या कंदारला होतो मुखेडला होतो नायगावला होतो आणि बिरोलीला होतो हे जर आपण मंजूर केला तर नांदेड जिल्ह्यामधल्या शेतकऱ्यांचा फार मोठा प्रश्न आपण सोडवला आणि आपण कराल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही दुसरं माझा जो प्रश्न आहे तो गोदावरी मदारचा परवाचा पण बोललात आपण जर अमित शहा साहेबाला एक जर सांगितला तर तो गोदावरी मनाला कारखानाही सुरू होऊ शकतो आणि हे काम होईल अशा प्रकारची अपेक्षा माझ्या मनामध्ये आहे हा अतिशय आनंदाचा दिवस आहे देशाचे पंतप्रधान पण पन... नरेंद्रबाई मोदींनी आणि देशाचे आपले शिव सैनिक पाकिस्तानच्या अतिरेक्याचं कमरण मोडून काढलं आणि त्या ठिकाणचे त्यांचे नऊ जे अड्डे होते ते उद्ध्वस्त केलं आणि आजच मी टी व्हीवर बातम्या ऐकत होतो की त्यांनी आता सीज फायरचा प्रस्ताव दिलेला आहे आज देशामधली सर्व जनता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देशाचे सैनिक यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन करत आहेत दादा मागच्या हि मध्ये मी म्हणालो होतो दादा एक सांगतो मग जर भाकीत गवाही ठरव खरं होतं बरं मी अशोक चव्हाणला म्हणलं होतं मुख्यमंत्री होतो तर झाले ते तुम्हाला माहिती आणि अतिशय जबाबदारीने बोलतोय प्रतापराव दादा मी पंधरा वर्ष दिल्लीमध्ये होतो आणि दिल्लीचं सेंट्रल हॉल तुम्हाला माहित आहे दिल्लीच्या सेंट्रल हॉलमध्ये देशाच्या पूर्ण राजकारणाची चर्चा दिवसभर होत असते जेवढे राजकीय विशिक्षक आहेत ते सेंट्रल हॉलमध्ये राहतात आणि राज्यांच्या राजकारणावर आणि देशाच्या राजकारणावर चर्चा करतात काही माझे पुत्र आहेत दादा तिथलं अशी चर्चा आहे येणाऱ्या वर्ष दीड वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस दिल्लीला जाणार आहेत आणि मला विश्वास आहे की नरेंद्र मोदी त्यांना दिल्लीला घेतील आणि राज्यात नेतृत्व करण्याची महाराष्ट्राची कुलस्वामीनी तुळजाभवानीना आपल्याला संधी देईल असा विश्वास माझ्या मनामध्ये आहे आणि ते घडावं मात्र मुख्यमंत्री झाल्यानंतर माझ्या अध्यक्षतेखाली नांदेडला सत्कारी घ्यावा अशी आजच तुम्हाला अडव्हान्समध्ये विनंती करतो थांबतो काही ते महाराष्ट्र